भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या अध्यक्ष उपाध्यक्ष निवडीनंतर आता तज्ज्ञ संचालक म्हणून सहकार क्षेत्रातील अनुभवी कार्यकर्त्याला संधी मिळणार आहे. त्यासाठी आमदार PN Patil कोणाच्या नावाची घोषणा करणार याकडे सभासदांचं लक्ष लागून राहिलंय. भोगावती सहकारी साखर कारखान्याची नुकतीच निवडणूक झाली. या निवडणुकीत सत्ताधारी PN Patil गटानं 25 पैकी 24 जागा जिंकल्या. मात्र कोट्यवधी रुपयाच्या कर्जात असलेला कारखाना चालवणं हे नव्यानं निवडून आलेल्या संचालक मंडळासाठी आव्हान आहे. या कारखान्याचे अध्यक्ष म्हणून सहकारातील अनुभव असलेले प्राध्यापक शिवाजी पाटील यांच्याकडे सूत्र दिली आहेत. तर आता तज्ज्ञ संचालक म्हणून आणखी एखाद्या अभ्यासू कार्यकर्त्याची निवड व्हावी अशी सभासदांची इच्छा आहे. मात्र आमदार PN Patil तज्ज्ञ संचालक म्हणून कुणाचं नाव जाहीर करणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. काँग्रेससह इतर पक्ष देखील सत्ताधारी आघाडीमध्ये सहभागी असल्यानं त्यांची भूमिका काय असणार याबाबतही उत्सुकता आहे. आमदार PN Patil यांच्यासोबत गेल्या 6 वर्षात उपाध्यक्ष म्हणून काम केलेले उदयसिंह पाटील यांना या निवडणुकीमध्ये विजय मिळवता आला नाही, त्यामुळं तेही तज्ज्ञ संचालक म्हणून दावेदार असू शकतात. तसंच गोकुळ आणि भोगावती कारखान्यामध्ये संचालक म्हणून काम करण्याचा अनुभव असलेले PD Dhundre यांचंही नाव पुढे येऊ शकतं.